नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्यासमोर हे परिपत्रक दिसत आहे, महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ मुंबई, दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये पहा आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे. एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. अशा प्रकारचा या परिपत्रकाचा विषय आहे. या परिपत्रकामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत, ते पहा. या ठिकाणी संबंधित केंद्रप्रमुखांना असं सांगण्यात आलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या नावाची म्हणजे नावामध्ये मिस्टेक होऊ नये म्हणून जनरल रजिस्टरप्रमाणे नावाची अचूक नोंदणी ऑनलाईन करण्यात यावी. केंद्राची नोंदणी, विद्यार्थ्याची नोंदणी व परीक्षा फीस ऑनलाईन पद्धतीने M S B A E dot A C dot in या संकेतस्थळावर व D G E dot M S B A E dot in या लिंकवर भरावायचं असल्यामुळे याबाबत सदर परीक्षेस प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या सर्व संबंधित विद्यार्थी, पालक व सहभागी शाळा यांना शासकीय रेखाकला परीक्षा केंद्र प्रमुख यांनी निदर्शनास आणावे. परीक्षेचे वेळापत्रक देण्यात आलेले आहे. पहा, या ठिकाणी इंटर elementory ड्रॉइंग ग्रेड परीक्षा वेळापत्रक बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी दोन पेपर आहेत. पहिला पेपर आहे वस्तुचित्र, साडेदहा ते एक वाजेपर्यंत अडीच तासाचा पेपर आहे. दुसरा पेपर आहे स्मरणचित्र, दोन ते चार असा दोन तासाचा पेपर आहे. त्यानंतर पहा, गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन पेपर आहेत. संकल्प पहिला पेपर आहे संकल्पचित्र नक्षीकाम, साडेदहा ते एक वाजेपर्यंत अडीच तासाचा पेपर आहे. त्यानंतर कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन दोन ते चार दोन तासाचा पेपर आहे. त्यानंतर इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा वेळापत्रक शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, पहिला पेपर आहे स्थिर चित्र, साडेदहा ते दीड वाजेपर्यंत तीन तासाचा पेपर आहे. त्यानंतर आहे स्मरणचित्र, अडीच ते साडेचार दोन तासाचा पेपर या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संकल्पचित्र नक्षीकाम साडेदहा ते दीड वाजेपर्यंत तीन तासाचा पेपर असणार आहे. त्याच्यानंतर कर्तव्य भूमिती, घनभूमिती व अक्षरलेखन हा अडीच ते साडेपाच असा तीन तासाचा पेपर असणार आहे. त्यानंतर पहा, ऑनलाईन नोंदणीकरिता कालावधी खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. केंद्राची माहिती अद्ययावत करणे ऑनलाईन पद्धतीने एकवीस सात दोन हजार पंचवीस ते दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत त्याच्यानंतर केंद्राच्या अधीनस्थ असलेल्या सहभागी शाळांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करणे दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस ते दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत. त्याच्यानंतर एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करणे दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत. त्यानंतर आहे शासकीय रेखाकला एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा शुल्क भरणा दिनांक दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत. एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्याची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करणे विलंब शुल्कासह दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत. त्यानंतर एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्याची नोंदणी आहे आणि ती नोंदणी बघा ऑनलाईन पद्धतीने करण्याचे दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत. परीक्षक, समालोचक व उपमुख्य समालोचक नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करणे दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत. परीक्षा शुल्क बघा, या ठिकाणी परीक्षा शुल्क तपशील खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षा प्रति विद्यार्थी प्र परीक्षा फीस आहे शंभर रुपये. त्याच्यानंतर जर विलंब झाला तर तीनशे रुपये आणि अतिविलंब झाला तर सहाशे रुपये. त्याच्यानंतर इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा प्रति विद्यार्थी दोनशे रुपये, विलंब झाला तर सहाशे रुपये आणि अतिविलंब झाला तर सातशे रुपये. त्याच्यानंतर महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थ्यांकरिता आहे एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षा फीस आहे दोनशे रुपये, विलंब झाला तर सहाशे रुपये आणि अतिविलंब झाला तर सातशे रुपये. त्याच्यानंतर इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा फीस आहे चारशे रुपये, विलंब झाला तर बाराशे रुपये आणि अतिविलंब झाला तर नऊशे रुपये. अशा प्रकारची फीस या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. सर्व संबंधित केंद्रप्रमुख, सहभागी शाळा, विद्यार्थी आणि पालक यांना कळविण्यात येते की बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर विद्यार्थी नोंदणीसाठी कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. तसेच आकस्मिक खर्चाकरिता आवश्यक असणाऱ्या रकमेचा तपशील स्वतंत्र परिपत्रकाद्वारे कळविण्यात येईल. ऑनलाईन पद्धतीने करावयाची नोंदणी व संबंधित माहिती M S B A E dot A C dot in या संकेतस्थळावर व D G E dot M S B A E dot in या लिंकवर उपलब्ध राहील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या ठिकाणी आपल्या आपल्याला आपणास आवश्यक असणारी सर्व शैक्षणिक माहिती मिळत असते. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.